नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्री शिंदे यांनी विधानसभा निवडणुका कधी होणार यांचे दिले संकेत. राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्व पक्ष कामाला लागलेत. राज्यातील प्रमुख नेत्यांनी राज्याचे दौरे सुरू केलेत. त्यामुळे राज्यात विधानसभा निवडणुका कधी होणार याबाबत अनेकांना प्रश्न पडलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुका कधी होणार याचे स्पष्ट संकेत दिलेत. शिंदे यांनी चांदिवली येथील एका कार्यक्रमात विधानसभा निवडणुकीचे संकेत दिलेत. राज्यात नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका होणार असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय. येत्या दोन महिन्यानंतर नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुका होणार असल्याचं शिंदे म्हणाले. दरम्यान माझी लाडकी बहीण योजनेची मुदत वाढवली आहे. आगामी काळात दीड हजार रुपयांची रक्कम वाढवण्यात येईल. तसेच महिलांसाठी अन्नपूर्णा योजनेत तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तरुणांसाठी युवा कौशल्य प्रशिक्षण योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे. याबरोबरच राज्यातील शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. महात्मा फुले जीवनदायिनी आरोग्य योजनेद्वारे पाच लाखांपर्यंतचे मोफत उपचार सुरू करण्यात आले आहेत, असं देखील शिंदेंनी सांगितलं.
जो माणूस सोडवतो, जो आपल्या सुखदुःखात उभा राहतो तो आपला आहे. आणि मग अर्ध्या रात्री पण आमदार धावून जाणारा, लोकांच्या समस्या सोडवणारा हा दिलीप मामा. पुढच्या आता हे आता दोन महिन्या निवडणुका आहेत ना नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये आपण सगळे प्रचंड मताधिक्याने दिलीप मामाच्या मागे उभं राहणार ना.